जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण हे श्री गणेश मोटर्सच्या गोडाऊनला मागच्या व्हिडिओ तुम्ही पाहिलं असेल, तुमच्या लक्षात आला असेल, बघून घ्या. त्यांच्या आपण मित्रांनो गोडाऊनला उभा आहे. बाकी बघू शकता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे ते इंट्रा गाड्या कव्हर करू. इंट्राचा भरपूर मोठा स्टॉक त्यांच्याकडे अवेलेबल आहे. इथं मित्रांनो जवळपास 10 एक इंट्रा अवेलेबल आहेत. अजून मित्रांनो त्यांच्याकडे एक 15 इंट्रा अवेलेबल आहेत. म्हणजे टोटल 20-25 जे आहेत त्या गाड्या श्री गणेश मोटर्सवर अवेलेबल आहेत. इथं मित्रांनो पार्किंगला खूप इश्यू आहे, त्यामुळे जो त्या गाड्या दुसऱ्या गोडाऊनला लावलेल्या आहेत. बाकी इंट्रा तुम्हाला पाहिजे ते मॉडेल भेटेल, सगळे मॉडेल अवेलेबल आहेत. जास्त करून V10 model जे जास्त करून अवेलेबल आहेत श्री गणेश मोटर्सला, बल्कमध्ये आहेत जास्त. बाकी पहिली पाहू शकता इंट्रा V30 model राहील. भरपूर डिमांड असते या गाडीसाठी, इंट्रा V30 दाखवा म्हणून. बाकी 2022चं मॉडेल राहील. फुल आणि फायनल 6.5 लाख रुपयात गाडी द्यायची आपल्याला. 5-5.5 लाखापर्यंत जे ते आपण लोन पण करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल तर त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर त्यांना कॉन्टॅक्ट करून घ्या. मी तुम्हाला एका गाडीचं कॅबिन दाखवतो मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला जे ते बाकीच्या गाड्यांचं पण जो तो अंदाज येईल. बघू शकता डॅशबोर्ड, सीटं. बाकी कसं आहे मित्रांनो, तुम्हाला सांगायचं झालं इंट्राचं कुठलंही मॉडेल घ्या, इंट्रा V10 घ्या, V20 घ्या, V30 घ्या, सगळ्या गाड्यांमध्ये सेम तुम्हाला असंच कॅबिन भेटणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला कुठली गाडी उघडून दाखवणार नाही, डायरेक्ट पैसे काय आहे ते सांगाल, पैसे आणि डिटेल. बाकीची डिटेल सांगितलेली आहे. 2022ची गाडी आहे, 6.5 लाखात फुल आणि फायनल गाडी द्यायची आपल्याला, डिझेल मॉडेल. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. पुढची पण V30 राहील मित्रांनो, ही पण मस्त कंडिशनमधून आहे गाडी. गाड्यांची सगळ्या गाड्या बघून घ्या मित्रांनो, कंडिशन एक नंबर जे ते असणार आहे गाड्यांची. MH 14चं पासिंग राहील, MH 14 Pimpri चिंचवडची गाडी, सिटीमध्ये चाललेली गाडी आहे मित्रांनो. तर 2021चं मॉडेल असणार आहे हे. 6,30,000 रुपयात द्यायची आपल्याला गाडी आणि आपण लोन पण जे ते करून देऊ गाडीवर 5.5 लाखापर्यंत. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, बिंदास त्यावर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि जे ते मित्रांनो श्री गणेश मोटर्सला भेट द्या. पुढची गाडी बघू शकता, इंट्रा V10 model राहील, MH 13 passing राहील, सोलापूरची गाडी आहे मित्रांनो. सोलापूरहून आपले खास सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी गाडी आलेली मित्रांनो स्टॉकमध्ये. कंडिशन एक नंबर आहे. काही जण कसे असतात जे गावाकडेचे असतात त्यांना पर्टिक्युलरली त्यांच्या इथल्या पासिंगची जी ती गाडी हवी असते त्यांना, तर म्हणून मी म्हणत असतो MH 13 म्हणजे आपल्या खास सोलापूरच्या प्रेक्षकांसाठी गाडी आलेली. V10 variant train diesel model, condition एक नंबर आहे गाडीची. बाकी मित्रांनो या गाडी डिटेल सांगायची झाली तर 2020चं मॉडेल राहील, फुल आणि फायनल 4,80,000 रुपयात गाडी सोडायची आपल्याला. 4 लाखापर्यंत लोन पण करून देऊ गाडीवर. गाडी आवडली असेल ते दिलेला नंबर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सला भेट द्या. पुढची बघू शकता इंट्रा V30 model राहील. V30 बरेच आहेत मित्रांनो त्यांच्याकडे. MH 26चं पासिंग राहील, 26 म्हणजे आपली नांदेडची गाडी आहे मित्रांनो. व्हाईट कलरमधून कंडिशन एक नंबर आहे, वरती पाळणा आहे, बॉडी ओपन राहील.
बाकी मी तुम्हाला माहितीच आहे, कॅबिन मी काय दाखवणार नाही. कॅबिन कसं आहे, सगळ्या गाड्यांचं सेम असंच कॅबिन असते मित्रांनो. डॅशबोर्ड बी असा असतो, सीटं बी अशी असतात, सीटं बी काळे, डॅशबोर्ड बी काळा, स्टिअरिंग काळी, सगळं काळा असते डॅशबोर्डमध्ये आपलं कॅबिनमध्ये. त्यामुळं मी कॅबिन काय दाखवत नाही इंट्रा गाड्यांचं, सगळ्या गाड्यांचं सेम असतंय म्हणून. बाकी इंट्रा V30 model राहील, MH 26 नांदेडची गाडी, 2021चं मॉडेल राहील. फुल अँड फायनल 6,30,000 रुपयात गाडी द्यायची आपल्याला. गाडी आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. लवकरात लवकर श्री गणेश मोटर्सला भेट द्या. पत्ता व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलेला आहे, पत्ता परत खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे पत्ता, त्यावर क्लिक केलं गुगल मॅपची लिंक आहे, डायरेक्ट तुम्ही श्री गणेश मोटर्सवरच्या जवळ याल. <clears throat> 2021 6,30,000. पुढची बघू शकता, इंट्रा V10 model राहील. MH 38चं पासिंग राहणार आहे मित्रांनो, MH 38ची गाडी आहे. बाकी व्हाईट कलरमधून गाडी, कंडिशन एक नंबर आहे याची. बॉडी जर पाहिली तर लाकडी जी ती बॉडी बनवलेली आहे मित्रांनो, लाकडी बॉडी माहीत असते मला, चांगल्या सागवान लाकडात बनवलेली असते, मस्त जास्त टिकते ती. MH 38चं पासिंग राहील, V10 variant आहे. पैसे सांगायचे झाले तर 2022चं मॉडेल आहे मित्रांनो, 5,30,000 रुपयात गाडी द्यायची आपल्याला. 4.5-4.5 लाखापर्यंत लोन पण करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि श्री गणेश मोटर्सला लवकरात लवकर भेट द्या. पुढची बघू शकता, ही पण इंट्राची V10 variant राहील. हिची कंडिशन जी ते मस्त आहे. MH 17चं पासिंग राहील. 17 म्हणजे श्रीरामपूरची गाडी मित्रांनो, व्हाईट कलरमधून गाडी, बॉडी वगैरे मस्त आहे गाडीची, पाळणा वगैरे बनवलेला आहे गाडीला. बाकी 2022चं मॉडेल राहील मित्रांनो ही. तर मित्रांनो ही जी गाडी आहे इंट्राची V30 model आहे. मी V10 म्हणलं चुकून, तर V10 नाही आहे मित्रांनो, V30 model आहे. तर पुढं बॅच नसल्यामुळे मी पण कन्फ्यूज झालो जरा. MH 17चं पासिंग राहील. MH 17 श्रीरामपूरची गाडी आहे मित्रांनो, व्हाईट कलरमधून, कंडिशन एकदम ओके, लेटेस्ट गाडी एकदम. चारही टायर बटन टायर राहतील, डिझेल मॉडेल आहे, 2022ची गाडी असणार आहे. हिची किंमत फुल अँड फायनल सांगतो, 6,80,000 रुपयात गाडी द्यायची आपल्याला. 6 लाखापर्यंत लोन पण करून देऊ तुम्हाला. गाडी तुम्हाला आवडली असेल तर त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर त्यांना कॉन्टॅक्ट करा. मनात काही प्रश्न असतील लोनबद्दल, लोन कसं होईल, किती टक्के इंटरेस्ट रेट वगैरे असेल किंवा डॉक्युमेंट्स काय लागतील, त्या सर्व जे ते तुम्ही बाबी त्यांना दिलेल्या नंबरवर विचारू शकता. बाकी आजच्या जवळ व्हिडिओमध्ये आपण ही एक V30, 1 2 3 4 4 V30 आपण कवर केल्यात आत्तापर्यंत.
त्यामुळे V30चा भरपूर स्टॉक आहे मित्रांनो. अजून पुढं V30 आहे एक, ती पण दाखवतो तुम्हाला. पुढची बघून घ्या, ही V10 आहे. MH 14चं पासिंग राहील. MH 14 Pimpri चिंचवडची गाडी आहे. बॉडी वगैरे ओपन असणार आहे, ताडपत्रीने कवर केलेली. कंडिशन एक नंबर आहे मित्रांनो. बाकी हिचे पैसे सांगायचे झालं तर आपल्याला 5 लाख रुपयात ही गाडी द्यायची आहे. कंडिशन एक नंबर आहे, कलर बी वेगळा आहे, एकदम ग्रे कलर, एकदम युनिक कलर आहे गाडीचा. तर 5 लाख रुपयात ही पण गाडी जी तुम्हाला भेटेल मित्रांनो. इंट्रा V10 MH 14 Pimpri चिंचवडची गाडी, शहरामध्ये चाललेली. ही V10 बघा तुम्ही, एक नंबर कंडिशनमधून आहे, व्हाईट कलरमधून. पुढं बंपर बघू शकता, मस्त बनवलेलं आहे तिरंगा कलरमध्ये, ट्राय कलर. बाकी हिची डिटेल सांगायची झाली तर 2021ची गाडी राहिली, एप्रिल महिन्यातली. 5 लाख रुपयात फुल अँड फायनल गाडी सोडायची आपल्याला. पासिंग MH 13चं असणार आहे, सोलापूरची गाडी. सोलापूरवरून आपले सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी गाडी आलेली स्टॉकमध्ये. कंडिशन एक नंबर आहे. वरती पाळणा वगैरे, बॉडी पाहिली तर ओपन बॉडी राहील, ताडपत्री कवर केलेली. कंडिशन एक नंबर आहे, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी जी ती श्री गणेश मोटर्सवर उभी आहे. ही पण V10 बघू शकता, मस्त कंडिशनमधून आहे. हिची बॉडी पाहून घ्या, लाकडी बॉडी आहे, मस्त अशी बॉडी, लाकडी सागवानी लाकडी मधून जिथे बॉडी बनवलेली आहे. फक्त हे पाळणा नाही तर साईडचे पण बॉडी जी ते लाकडीमध्ये असणार आहे. तर ही 2021ची गाडी आहे. ही पण आपल्याला फुल अँड फायनल मी तुम्हाला सांगतो, 5 लाख रुपये घेऊन या आणि गाडी घेऊन जावा. 4-4.25 लाखापर्यंत लोन पण मारून देऊ गाडीवर. गाडी एक नंबर कंडिशनमध्ये, इंट्रा V10 model असणार आहे. MH 14चं पासिंग राहील, शहरामध्ये चाललेली गाडी, पिंपरी चिंचवडमध्ये, मस्त गाडी. पुढची बघू शकता, इंट्रा V10 variant राहील, 4158 नंबर आहे गाडीचा, MH 14 Pimpri चिंचवडचं पासिंग राहील. तर हिची पण बॉडी बघू शकता तुम्ही, पेंट करायचं राहिलेलं आहे मित्रांनो. लाकडीमध्ये हे पण लाकडीमध्ये, साईडचं पण लाकडीमध्ये असणार आहे. ही पण मित्रांनो 21ची मॉडेल राहील आणि हिची पण तेवढेच पैसे सांगतो, 5 लाख रुपये या फुल अँड फायनल. 5 लाख रुपयाचे 1 रुपया कमी होणार नाही. 5 लाख रुपयात गाडी देऊ तुम्हाला. 4-4.25 लाखापर्यंत लोन पण करून देऊ गाडीवर. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. श्री गणेश मोटर्सवर अशा अजून 10 ते 15 इंट्रा उभे आहेत मित्रांनो दुसऱ्या गोडाऊनला. इथं लावायला पार्किंगला जागा नाही म्हणून दुसऱ्या गोडाऊनला लावलेले आहेत. त्यामुळे इंट्रामध्ये तुम्हाला कुठलंही मॉडेल पाहिजे असेल तर डोळे झाका आणि श्री गणेश मोटर्सला या. त्यांचा पत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, नंबर पण आहे, बिंदास त्यावर कॉन्टॅक्ट करा. श्री गणेश मोटर्सला भेट द्या. पाहिजे ती इंट्रा तुम्हाला भेटेल. इंट्रा V20 पाहिजे V20 पण देऊ, V30 पण देऊ, V10 पण देऊ. भरपूर इंट्रा अवेलेबल आहेत. ECमध्ये पाहिजे ECमध्ये पण भेटेल तुम्हाला मॉडेल. नॉन EC तर आहेतच. बाकी आजच्या व्हिडिओ सगळ्या इंट्रा कवर केलेल्या सगळ्या अवेलेबल आहेत. लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा, श्री गणेश मोटर्सला भेट द्या. तोपर्यंत जय महाराष्ट्र.